ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीनं महाराष्ट्र गौरव रथयात्रेचं आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीनं महाराष्ट्र गौरव रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. घ्या.
महाराष्ट्र गौरव रथयात्रा खालापूर तालुक्यातील उंबरखिंड येथे आली असता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे कर्जत खालापूर तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र गौरव रथयात्रेनिमित्ताने राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले.
प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आली. महाराष्ट्राला स्थापनेला आपल्या राज्याला 65 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्ताने जे काही विविध उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हातात घेतलेले आहेत, त्याच्यामधील हा एक उपक्रम आहे, जिथे प्रत्येक विभागातील ज्या जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातली जी महत्त्वपूर्ण ठिकाणं आहेत, मग छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले असतील, तिथे जन्माला आलेले किंवा ज्यांनी तिथं आयुष्य व्यतीत केलं असे महामानव असतील किंवा महापुरुष असतील, त्यांच्या स्मारकाच्या इथली, त्यांच्या मूळ गावातल्या इथली माती किंवा जल असेल आणि त्याचबरोबर ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असतील, वर्तमान कालावधीमध्ये जे प्रतिनिधित्व करत आहेत ते असतील, त्यांच्या मूळ ठिकाणची किंवा गावची जी काही माती किंवा जल आहे याचं संकलन करून एक यात्रा काढण्यात यावी महाराष्ट्र राज्यातून, अशा पद्धतीची ही मूळ संकल्पना आणि कोकण विभागातल्या आज रायगड जिल्ह्यामधना ही यात्रा आज प्रस्थान करत आहे. आणि रायगड जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या असणारी राजधानी रायगड किल्ला, त्याचबरोबर चवदार तळे, त्यानंतर माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अतुले साहेब असतील, माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असतील, त्याचबरोबर आपलं कुंडलिका नदी असतील, डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेब यांची रोह्यातली त्यांचं मूळ घर असेल, भूमी असेल, त्याचबरोबर परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले असतील आणि उंबरखिंड, समरखिंड ज्याला आपण म्हणतो, इथली माती आणि जल घेऊन हे जे रथ आहे ते प्रस्थान करत आहे.